नमस्कार, मी प्राध्यापक अतुल सोनवणे, संचालक saksham I A S academy. मी विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्याशी बोलण्याचा एक उद्देश आहे माझा की आपण आजूबाजूच्या खेड्यात अहिल्यानगरमध्ये सगळीकडे पोलीस भरतीचं प्रिपरेशन करत आहात सध्याला. तुम्हाला हे तर माहीत आहे की पोलीस भरती हे दोन टप्प्यामध्ये घेतली जाते. एक पहिला टप्पा आपला जो शारीरिक आणि दुसरा आहे आपला लेखी परीक्षा. आपण आता प्रिपरेशन करतायत, दोन तीन वर्ष झाले प्रिपरेशन कंटिन्यू चालू आहे, तर आपला रिझल्ट नेहमी एक दोन मार्कने का जातो आहे याचं जर थोडंसं आकलन केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याला लेखी ह्या परीक्षेसाठी आपल्याला कुठे ना कुठे आपण कमी पडतो आहे. मग कमी काय पडतो आहे? अभ्यास तर आपण करतो आहे, पण आपला सराव त्या पद्धतीने घेतला जात नाही किंवा सराव त्या पद्धतीने होत नाही आहे. प्रिपरेशन करताय तुम्ही, अभ्यास करताय, वाचनालयाला बसताय, लायब्ररीमध्ये भरपूर वेळ बसताय, आठ आठ तास अभ्यास करताय, पण तरी पण एक दोन मार्कने रिझल्ट जात आहे, तर आपल्याला सरावाची अत्यंत आवश्यकता आहे. ह्याच गोष्टीला आपण पकडून आपण saksham I A S अकॅडमीतर्फे गेल्या दहा रविवारपासून, आज अकरावा रविवार आहे, आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे, तर गेल्या दहा रविवारपासून हा उपक्रम आपण चालू केला आहे. जे पण पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, कोणत्याही अकॅडमीत करत असेल, कुठेही करत असाल, तुम्ही स्वतः करत असाल तर तुम्ही ह्या उपक्रमाचा लाभ घेऊ शकता. तो उपक्रम असा आहे की आपल्या इथे ज्या टाईपमध्ये, ज्या पद्धतीने लेखीचा पर जो आपला प्रश्न संच किंवा सराव पेपर होतो पोलीस भरतीला, ज्या सिरियसनेसने, ज्या पद्धतीने टायमर वगैरे लावून सुपरविजनला शिक्षक असतात, त्याच पद्धतीने आणि त्याच हार्डनेस किंवा त्याच अवघड दर्जाचा पेपर आपण सेट केलेला असतो. त्या पेपरनुसार आपण आपल्या इथे पेपर कंडक्ट करतो आणि हा पेपर पूर्णपणे मोफत आहे आपल्याला. यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची आवश्यकता नाही. आता हा पेपर तर आपण तुम्हाला सराव कंटिन्यूस होणार आहे, पोलीस भरतीपर्यंत सराव होणार आहे. पण ह्या पोलीस भरतीचा सराव करताना ज्यावेळेस तुम्ही आता सध्याला आपल्या इथे तीनशे चारशे विद्यार्थी ॲट अ टाईम पेपर देतात, त्यातून तुम्हाला कॉम्पिटिशनचा अंदाज येईल, किती स्पर्धा आहे त्याचा पुरेपूर अंदाज येईल आणि त्यातून तुम्हाला अजून अभ्यासासाठी स्फूर्ती मिळेल. यामध्ये आपण जे पण प प्रथम पाच येतात, पाच विद्यार्थी जे पहिले विद्यार्थी येतात त्यांना आपण saksham I A S अकॅडमीतर्फे आपण त्यांना गिफ्ट पण देतो. गिफ्ट म्हणजे running shoes, notebooks, books, pen, T shirt इत्यादी. तर याचा ह्या कार्यक्रमाचा उद्देशच मूळ असा आहे की आम्हाला यातून आर्थिक फायदा नाहीच आहे किंवा आमचा तो उद्देशच नाही आहे. आमचा उद्देश हाच आहे की जे एक दोन मार्काने प्रिपरेशन करतायत त्यांचा सराव कुठेतरी कमी पडतो आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्हाला एक दोन मार्काची आमच्यातर्फे मदत व्हावी. ते एक दोन मार्क भरून काढण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पोलीस भरतीचा सराव पेपर सोडवणं खूप गरजेचं आहे आणि ती आम्ही सुविधा आपल्यासाठी आपल्या saksham I A S अकॅडमीमध्ये करून देत आहोत. तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की ह्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा आणि आपल्याला येणाऱ्या भ- पोलीस भरतीमध्ये आपलं सिलेक्शन कसं होईल हे सुनिश्चित करावे. धन्यवाद.